नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला कधीही आपल्या घरामध्ये कोणतीही आपली कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, गणपतीजवळची एक वस्तू उचलून आपल्या जवळ ठेवायची आहे किंवा तुम्ही मग घरामध्ये पण ठेवू शकता. तर ती वस्तू कोणती ठेवायची आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता आपली एखादी इच्छा आहे, आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला पाहिजे तसं मग त्या मेहनतीला पाहिजे तसं मग यश मिळत नसेल किंवा घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय घरातील कोणीही करू शकते. जर तुमच्या घरातील गणपतीचे विसर्जन केले असेल तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो उपाय करू शकता. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, काही जणांचा गणपती दीड दिवसाचा असतो तर काही जणांच्या घरी पाच दिवसाचे गणपती असतात तर सात दिवसाचे असतात, तर मग अकरा दिवसाचे गणपती असतील तर त्यावेळेस मग आपल्याला तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती सतत कष्ट करत असते किंवा एखाद्या व्यक्तीचा घरामधील व्यवसाय असेल किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत असेल पण ती ती जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा त्या कष्टाला म्हणा किंवा त्या मेहनतीला यश मिळत नसेल तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. कोणतंही तुमचं काम असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी किंवा धनप्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, त्यासाठी अकरा रुपयाचे नाणे आपल्याला घ्यायचं आहे. तर मग त्यामध्ये तुम्ही एक रुपयाचे किंवा दोन किंवा पाच रुपयाचे असे करून आपल्याला अकरा नाणे घ्यायचं आहेत. तर यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर गणपती बाप्पाची आपण जिथे स्थापना केली आहे तर तिथे आपल्याला गणपती बाप्पाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्या घरातील गणपती बाप्पाचं तुम्ही विसर्जन केला असेल तर देवघरामध्ये प्रत्येकांच्या गणपती बाप्पाची मूर्ती असते किंवा मग फोटो वगैरे असेल तर तुम्ही फोटो पुढं पण एक दिवा प्रज्वलित करून हा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकता. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की एकवीस दुर्वांची जुडी म्हणा किंवा लाल जास्वंदीचं जे फूल आहे तर ते फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला गणपती बाप्पा पुढे एक आसन घेऊन बसायचं आहे. आता कोणतीही सेवा उपाय करत असताना किंवा देवपूजा वगैरे करत असताना आपण आसन घेऊन बसत असतो देवपूजेपुढं, कारण की आपण जर आसन घेऊन बसलं नसेल तर त्यावेळेस काय होतं, आपण जी सेवा उपाय करू तर ती धरणी मातेला समर्पित होते, म्हणून मग आसन घेऊनच बसायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ओम गण गणपते नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर काय करायचं आहे, अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तर घरामध्ये सुखशांती नांदावी किंवा घरामध्ये आपल्याला कोणतीही आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करत असाल तर त्याबद्दल मग सांगायचं आहे किंवा घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करणार असाल तर त्याबद्दल मग सांगायचं आहे.
तुमची कोणतीही इच्छा असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे गणपती बाप्पांना आणि मग प्रार्थना करायचं आहे. आणि जे आपण अकरा रुपये घेतले आहे तर ते अकरा रुपये आपल्याला गणपती बाप्पाजवळ ठेवायचं आहे. तर किती वेळ ठेवायचं आहे तर तुम्ही दिवसभर ठेवायचं आहे ते जे नाणे आहेत तर. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ते नाणे तिथून उचलायचे आहेत आणि मग त्यामधील जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते एक रुपयाचं नाणं आता घरामध्ये तुम्ही मग महिलांसाठी हा करत असाल उपाय तर मग महिलांनी स्वतःच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे नाणं मग लक्ष्मी आकर्षित करत असते म्हणून मग घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते. किंवा घरामध्ये जर आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल तर मग लक्ष्मी स्थिर होण्यासाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. किंवा घरातील एखादी व्यक्ती अशी आहे की ती नोकरी करत आहे पण नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्यावेळेस त्या व्यक्तीच्या पाकिटामध्ये पण तुम्ही हे जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते ठेवायला देऊ शकता. त्यानंतर मग काय करायचं आहे, त्यामधील जे राहिलेले दहा रुपये आहेत तर ते दहा रुपये आपल्याला घ्यायचे आहेत आणि जिथे कुठे जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. तर जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुम्ही मग देवीच्या मंदिरात जाऊ शकता किंवा इतर कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही मग जाऊ शकता. मंदिरात गेल्यानंतर दानपेटी हे असते, हे प्रत्येक मंदिरामध्ये दानपेटी असतेच. मंदिरात मग दानपेटी नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, दानपेटी असेल तर तुम्ही दानपेटीमध्ये ते जे दहा रुपये आहेत तर ते दहा रुपये दान करायचं आहे. आणि जर नसेल दानपेटी तर त्यावेळेस मग मंदिराबाहेर जी बसलेली गरजू व्यक्ती असतात तर त्या गरजू व्यक्तींना दहा रुपये तुम्ही दान करायचं आहे. आणि जर गणपतीच्या मंदिराच्या जवळपास जर एखादी व्यक्ती म्हणा किंवा कोणीही नसेल तर त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन मग तिथे मग हे जे दहा रुपये आहेत तर तिथे दान करू शकता. तर मंदिरामध्ये आपण जर दहा रुपये दान केले किंवा कोणतीही वस्तू जर आपण दान केली तर त्यावेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे दान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्यासा त्यावेळेस मग तुम्ही पैसे दान करू शकता किंवा धान्य दान करू शकता किंवा मग जे तुम्हाला शक्य होत असेल ते तुम्ही मग आवर्जून दान करायचं आहे. कारण की आपण व्यक्तींना जर दान करत असेल तर त्यावेळेस मग काय होतं की त्या व्यक्तीचा तुम्हाला मग चांगला आशीर्वाद प्राप्त होतो. आता कधीही वाईट व्यक्तीला आपण म्हणा कोणतीही वस्तू आपण जर दान के करायचं आहे तर हा आपल्याला काय करायचं आहे, दान केल्यामुळे त्या व्यक्तीमधील जे आपल्याला आशीर्वाद मिळत असतात त्यामुळे आपल्याला चांगले दोष प्राप्त होतात. वाईट दोष आपल्या घराला म्हणा किंवा आपल्या घरातील ज्या व्यक्तीने दान केलं आहे तर त्या व्यक्तीला वाईट दोष प्राप्त होत नाहीत. म्हणून मग आपल्याला ही जी वस्तू आहे तर आवर्जून दान करायची आहे. त्याचप्रमाणे मग तुम्ही तिथे मंदिरात बसायचं आहे. मंदिरात बसून मग ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. जरी तुमच्या घरातील गणपती बाप्पाचे विसर्जन झाले असेल तरीही तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या घरातील ती व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला, त्या मेहनतीला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे काय करायचा आहे, आता जर तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर गाईला मग काय करायचं आहे, शुद्ध तूप घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये मग गूळ टाकायचा आहे आणि हे एकत्र करून मग आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. तर तुमची त्यावेळेस कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, कारण की गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून आपण जर गाईला ही वस्तू खायला दिली तर सगळ्या देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपली जी कोणती पण कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. म्हणून मग अनंत चतुर्दशीपर्यंत हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर मग गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि तुमची जी कोणती इच्छा असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि गाईची गाईच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्हाला हा उपाय जर करायचा असेल तर मग तुम्ही पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय केल्यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होते. तर मग हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.